कुरकुरीत साबुदाणा वडे आणि त्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी. हे साबुदाण्याचे वडे गरम गरम खायला खूप असे टेस्टी लागतात आणि गरम गरम खाल्ले तर ते क्रंची राहतात. हे हॉटेलसारखे साबुदाणा वडा. चला तर मग आपण बनवूया. मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे साबुदाणा वडे. साबुदाणा वडे हे उपवासाला खातात आणि लहान मुलांपासून सर्वांनाच आवडीचा पदार्थ आहे. त्यासाठी लागणारं साहित्य त्यासाठी लागणारं साहित्य एक पावशेरभर साबुदाणा मी स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून साबुदाण्यावरती अर्धा इंच इतकं पाणी ठेवायचं आहे आणि तो रात्रभर भिजवून ठेवून द्यायचा आहे. हा साबुदाणा तुम्हाला मिक्सरमधनं पाच सेकंद कमी जास्त कमी जास्त करून असा बारीक करून घ्यायचा आहे, नाहीतर तुम्ही हाताने पण स्मॅश करू शकता. त्याच्यानंतर हा असा केल्याने साबुदाणा वडा हवा धरत नाही आहे व तो तेलामध्ये फुटत नाही आहे. मी साबुदाणा मिक्सरमधनं वाटून घेतलेला आहे. या वाटीने एक वाटी बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाणे असे खमंग भाजून त्याचे छिलके काढून मिक्सरमधनं जास्त बारीक करायचं नाही आणि जास्त मोठंही ठेवायचं नाही आहे, असं शेक शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतलेला आहे. चार पाच चम चार पाच मिरच्या अशा बारीक करून घेतलेल्या आहे. एक चमचा अद्रक घेतलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. अर्धा चमचा साखर टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून तुम्हाला असं हाताने चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे, चांगलं मळून घ्यायचं आहे. त्याचा पूर्ण एक जीव झाला पाहिजे. हे आपलं मिश्रण मिक्स झालेलं आहे. असं हातावरती असं चांगलं गोल करून घ्यायचं आहे आणि हाताला थोडंसं पाणी लावून असा वडा तुम्हाला दोन्ही तळातळाच्यामध्ये थापून घ्यायचा आहे. वडा हा जास्त जाड पण नाही करायचा आणि जास्त पातळ पण करायचा नाही.
अशा पद्धतीने मी वडे बनवून घेतलेले आहेत. कढई गरम करायला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडं एक साबुदाण्याचा कण टाकून बघायचं आहे तेल गरम झालं आहे का नाही आहे. ते वर आलं तर समजायचं की तेल गरम झालेलं आहे. आणि गॅस तुम्हाला मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. आपण आता साबुदाणा वडा तळून घेऊया. तुम्हाला कढईला एका वेळेस तीन ते चार साबुदाणा वडे टाकायचे आहे, त्यापेक्षा जास्त टाकायचे नाही आहे. आता तुम्हाला एक मिनटं वड्याला हलवायचं नाही आहे. एका मिनिटानंतर वडे तुम्हाला पलटी करून घ्यायचे आहेत. वडे तुम्हाला दोन्ही बाजूने असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहे आणि वड्यांना कलर येऊन द्यायचा आहे. आता बघा आपले वडे तळून झालेले आहे. बघा कसा आवाज येतोय. हे असे तयार झाले वडे. ह्या वड्या वड्याबरोबर लागणारी चटणी, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, खोबऱ्याचं दोन चमचे खीस घेतलेला आहे, दोन चमचा बारीक मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे अर्धे वाटी दही घेतलेलं आहे. हे तुम्हाला एकत्र करून मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. मी शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. त्यात बारीक करताना तुम्हाला पाणी घालायचं नाही आहे, नंतर शेवटी पाणी घालून असं तुम्हाला जेवढी पातळ आहे तेवढी करून घ्यायची आहे. त्यात आता मी अर्धा चमचा साखर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि मिरचीचे तुकडे मी तळून घेतलेले आहेत आणि ते तुकडे मी याच्यामध्ये तडका टाकते. तुम्हाला चटणी अशी मिक्स करून घ्यायची आहे. वड्याबरोबर खायसाठी आपली चटणी तयार आहे.
अशा अशा पद्धतीने वडे केले तर ते अगदी बरोबर होतात आणि तेलामध्ये ते फुटत नाही आहे. तुम्ही ही रेसिपी करून बघा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीने वडे केले आहेत त्यांनी कमेंट करून सांगा. वडे आपले हे देख आवाज कसा येतो खुसखुशीत बघ. मी तुम्हाला खाऊन दाखवते. वा, मस्त झाले. चला बाय, पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन.